महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींकरिता पुन्हा गुडन्यूज दिलेली आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे. ज्या बहिणींना योजनेमार्फत अद्याप पैसे मिळालेले नव्हते त्या सर्व बहिणींना मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहे आणि उर्वरित काही राहिलेल्या महिलांनासुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि ही पैसे टाकण्याची प्रक्रिया डिसेंबरच्या शेवटच्या तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. म्हणजेच डिसेंबरच्या शेवटच्या तारखेपर्यंत कोणत्याच बहिणींचे पैसे बाकी राहणार नाही. राहिलेल्या सर्व बहिणींना डिसेंबर महिन्याच्या आत त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील, असे बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट म्हटलेले आहे. सहावा हप्ता तर सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेलाच आहे आणि ज्या बहिणींना पैसे आलेले नाही त्यांच्यासुद्धा बँक खात्यामध्ये पैसे टाकण्याची प्रक्रिया सुरूच आहे. परंतु या ठिकाणी महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी अतिशय चांगली माहिती पत्रकारांशी बोलताना लाडक्या बहिणींकरिता दिलेली आहे. ती म्हणजे अशी की दोन हजार चोवीस काहीच दिवसात समाप्त होत आहे आणि नवीन वर्ष दोन हजार पंचवीसची सुरुवात महायुती सरकार लाडक्या बहिणींची गोड करत आहे आणि महायुती सरकार नवीन वर्षानिमित्त दोन हजार पंचवीसचा गिफ्ट म्हणून ॲडव्हान्समध्ये जानेवारी महिन्याचे पैसे डिसेंबरमध्ये या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करत आहे. आणि याची सुरुवात कोणत्या दिवसापासून होणार आहे, कोणत्या दिवशी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे जानेवारी महिन्याचे, हे सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हे सर्व काही पाहण्याआधी ज्या बहिणींना अद्याप पैसे आलेले नसतील त्यांनी कमेंटमध्ये तसे लिहायचे आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करा, तुमच्या प्रश्नाचे नक्कीच या ठिकाणी उत्तर दिले जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणविषयी प्रत्येक नवीन अपडेट आणि येणाऱ्या कोणत्याही नवीन योजनांविषयी नवीन माहिती या चॅनलवर तुमच्याकरिता उपलब्ध आहे. प्रत्येक नवीन अपडेट, प्रत्येक नवीन योजनांची माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला नक्की शेअर करत जा, सर्वांना माहिती मिळायला पाहिजे, सर्वांना माहिती कळायला पाहिजे. तर पहा, आता लगेच पूर्ण माहिती आपण इथं जाणून घेऊ आणि ज्या बहिणींना पैसे यायचे बाकी राहिले असतील त्या सर्व बहिणींनी काय करायचे आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जेणेकरून लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. याकरिता तुम्हाला जर पैसे आले नसतील तर नाही म्हणून लगेच व्हिडिओमध्ये कमेंट करायचं आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या बहिणींना पैसे मिळालेले आहे त्यांनी हो म्हणून कमेंट करायचं आहे आणि व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा.
तर पहा, महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी अतिशय चांगली माहिती या ठिकाणी दिलेली आहे. नऊ ऑक्टोब नऊ ऑक्टोबरला शेवटचा डी बी टी लाडक्या बहिणींना करण्यात आला, त्यावेळेस दोन कोटी चौतीस लाख महिलांचे अर्ज पात्र होते. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ दोन कोटी चौतीस लाख महिलांना या ठिकाणी मिळालेले आहे. आणि ज्या बहिणींचे पैसे बाकी राहिले होते, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले आहे. काही बहिणींचे जुलै ऑगस्टपासून अर्ज केलेले होते, काहींचे ऑगस्टच्या नंतर अर्ज केलेले होते. परंतु ज्या बहिणींनी जुलै ऑगस्टपासून अर्ज केलेले होते तरीही त्यांना पैसे आले नव्हते. म्हणजेच नेमके याचे कारण काय, तर ज्या बहिणींनी अर्ज केलेले होते बऱ्याच दिवसापासून जुलै ऑगस्टपासून, परंतु त्यांना पैसे मिळालेले नव्हते. तर यामधून काही बहिणींचे बँक खाते हे ज्या बँकेचे पाहिजे त्या बँकेचे नसून इतर बँकेचे होते, म्हणजे त्या बँकांमध्ये डी बी टीमार्फत पैसे टाकल्या जात नाही, म्हणजेच त्या बँकांना तुमच्या खात्याला आधार लिंक होत नाही. आणि ज्या बँकांमध्ये आधार लिंक होत नाही त्या बँकेमध्ये योजनेचे पैसे टाकता येत नाही. कारण कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये टाकल्या जातात आणि डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्याकरिता तुमच्या बँक खात्याला तुमचा आधार लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे. तर काही बहिणींचे असे सुद्धा बँक खाते काढलेले होते आणि काही बहिणी अशा होत्या की त्यांनी आपल्या बँक खात्याला आधार लिंक केलेले नव्हते किंवा झालेले नव्हते, तर या कारणामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकता आले नाही. परंतु मधल्या काही दिवसांमध्ये राहिलेल्या महिलांपैकी बारा लाख महिलांनी आपले आधार सीडिंग पूर्ण केले, म्हणजेच आधार लिंकिंग पूर्ण केले आणि या बारा लाख महिलांच्या बँक खात्यातसुद्धा योजनेचे पैसे टाकण्यात आलेले आहे. आता यामधून काही महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे आले नसतील तर त्यांच्याही बँक खात्यात लगेच पैसे जमा होतील, चिंता करायची गरज नाही. कारण डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत हे पैसे टाकण्याची प्रक्रिया सुरूच राहणार आहे. म्हणजेच डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या तारखेच्या आत सर्व लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे मिळून जातील. महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ ऑक्टोबरपर्यंत दोन कोटी चौतीस लाख महिला पात्र यामध्ये होत्या, म्हणजेच दोन कोटी चौतीस लाख महिलांना या योजनेमार्फत लाभ देण्यात आलेला आहे. आणि राहिलेल्या महिलांचे नंतर जे बारा लाख महिलांचे आधार लिंकिंग पूर्ण झाले, अशा ह्या बारा लाख महिला म्हणजेच दोन कोटी चौतीस लाख अधिक बारा लाख महिला इतक्या महिलांना योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. म्हणजेच यांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात आलेले आहे. आता काही उर्वरित राहिलेल्या महिलांच्या खात्यातही सुद्धा पैसे टाकण्याची प्रक्रिया सुरूच आहे.
डिसेंबरच्या शेवटच्या तारखेपर्यंत सर्व प्रक्रिया ही पूर्ण होऊन जाईल. सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊन जातील, असे महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, आता या ठिकाणी ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये अर्ज केलेले आहे परंतु अद्याप त्यांना पैसे मिळालेले नाही, त्यांचे अर्ज जर जुलै ऑगस्ट महिन्यापासून पात्र असतील, म्हणजेच अप्रूव्हल त्यांना जुलै ऑगस्टपासून मिळालेला असेल परंतु त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक नाही, अशा कारणामुळे जर त्यां त्यांना पैसे आले नसतील तर आता मात्र त्यांचे त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक त्यांनी कंप्लीट करून घेतल्यावर त्यांच्या बँक खात्यामध्ये लगेच पैसे जमा होणार आहे. आणि अद्यापही ज्या महिलांना पैसे आलेले नसतील, म्हणजेच डिसेंबरचा सहावा हप्ता वितरित करणे चोवीस तारखेपासून सुरू झालेले आहे, तर चोवीस तारखेपासून डिसेंबरचा सहावा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येत आहे. परंतु काही महिला जर अशा आहे की त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले नाही, कारण महिलांचे कमेंट आहे आणि त्यांनी विचारलेले आहे की आम्हाला पैसे आलेले नाही, अर्ज केलेले आहे, कोणाला पंधराशेच रुपये आलेले आहे, तर त्यांच्याकरिता हे उत्तर आहे की अद्यापही जर तुम्हाला पैसे आलेले नसतील तर चिंता करायची गरज नाही. तुमचे अर्ज जर अप्रूव्हल असतील तर तुम्हाला नक्कीच पैसे येणार आहे. परंतु तुमचे अर्ज अप्रूव्हल झाले आणि तुमच्या बँक खात्याला आधार लिंकिंग नाही तर तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यात टाकता येणार नाही. याकरिता आपल्या बँक खात्याचे स्टेटस चेक करून घ्यायचे आहे. जर आधार लिंक नसेल तर लगेच तुम्ही आधार लिंक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे लगेच तुमच्या बँक खात्यात जमा होतील. किंवा चुकीच्या बँकेचे जर तुम्ही खाते काढलेले आहे, चुकीच्या बँकेचे म्हणजेच ज्या बँकांना आधार लिंक होत नाही, तर लगेच तुम्ही ज्या बँकांना आधार लिंक होते अशा बँकेचे बँक खाते काढायचे आहे किंवा पोस्टचे खाते काढायचे आहे. लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होतील. आता राहिलेल्या बहिणींना कधीपासून पैसे मिळणार आहे? तर पहा, राहिलेल्या बहिणींना अशा प्रकारे पैसे मिळणार आहे की तुम्ही जर जुलै ऑगस्टमध्ये अर्ज केलेले आहे आणि अद्याप पैसे मिळालेले नाही, जुलै ऑगस्टमध्ये तुमचे अर्ज जर पात्र आहे परंतु अद्याप पैसे आलेले नाही, तर आता तुम्हाला डायरेक्ट दहा हजार पाचशे रुपये या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. पहा, नवीन वर्षानिमित्त ज्या बहिणींना पैसे मिळाले नव्हते त्यांना डायरेक्ट एक रकमी दहा हजार पाचशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. कारण डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो बहुतांश महिलांना त्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे, म्हणजेच त्यांना मिळालेला आहे. काही उर्वरित महिला बाकी राहिल्या असतील त्यांच्याही बँक खात्यात ही प्रोसेस लवकरच पूर्ण होणार आहे. म्हणजेच योजनेचे पैसे डिसेंबरच्या शेवटच्या तारखेच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे, असे महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट म्हटलेले आहे. दोन हजार चोवीस या वर्षाचा शेवटही लाडक्या बहिणींकरिता गोड होत आहे आणि आगामी वर्ष येणारा नवीन वर्ष दोन हजार पंचवीस या वर्षाची सुरुवातसुद्धा लाडक्या बहिणींकरिता महायुती सरकार गोड करत आहे. म्हणजेच नवीन वर्षानिमित्त जानेवारी महिन्याचे पैसेसुद्धा ॲडव्हान्समध्ये डिसेंबर महिन्यातच तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा करण्यात येत आहे. नवीन वर्षाचा गिफ्ट या ठिकाणी बहिणींना ॲडव्हान्सच्या स्वरूपात जानेवारीचे पंधराशे रुपये डिसेंबरमध्येच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. आणि नवीन वर्ष दोन हजार पंचवीस या वर्षातील पहिला महिना जानेवारी म्हणजेच योजनेचा सातवा हप्ता पंधराशे रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे पहा, वाट पाहावी लागणार नाही आणि प्रतीक्षा करावी लागणार नाही. बहिणींना जानेवारीचा ॲडव्हान्स गिफ्ट आजपासूनच तुमच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे आणि हे पंधराशे रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये डिसेंबरच्या आत जमा होऊन जातील आणि याची सुरुवात आजपासून झालेली आहे. आज तुमच्या बँक खात्यामध्ये नवीन वर्षाचे जानेवारी महिन्याचे म्हणजेच योजनेचा सातवा हप्ता पंधराशे रुपये जमा होणार आहे. आता ज्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जमा होत आहे त्या सर्व बहिणींनी कमेंट करायचे आहे, कोणाला मिळाले कोणाला नाही मिळाले, अशा सर्व बहिणींनी कमेंट करायचे आहे. तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत की जर तुम्हाला सातवा हप्ता किंवा सहावा हप्ता आला नाही तर तुम्हाला काय करायचे आहे ही माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. याच्याकरिता कमेंट नक्कीच करा. पैसे आले तर हो म्हणून कमेंट करा आणि पैसे जर नाही आले तर नाही म्हणून कमेंट करा. अशीच नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, सर्वांना माहिती मिळाली पाहिजे याकरिता नक्कीच व्हिडिओला शेअर करत जा.